मुरुड तालुक्यातील कोर्लई येथील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचाराप्रकरणी रेवदंडा पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. दरम्यान घडलेल्या घटनेचा कोर्लई येथे बोलवण्यात आलेल्या विशेष ग्रामसभेत निषेध करण्यात आला आणि आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलिसांना निवेदन देण्यात आले. या संदर्भात जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मानसी दळवी यांनीही रेवदंडा पोलीस ठाण्यात भेट देऊन गुन्ह्यासंदर्भात माहिती घेत सखोल चौकशीसह आरोपीवर कडक कारवाईची मागणी केली आहे. 22 वर्षीय आर्यन दीपक कोटकर या नराधमाने कोर्लई समुद्रकिनारी 27 डिसेंबर रोजी दुपारी 2:30च्या सुमारास प्रांत विधीसाठी लहान भाऊ आणि बहीण यांसह आलेल्या 7 वर्षीय मुलीला मच्छीमार बोटीत नेऊन लैंगिक अत्याचार केला होता. याबाबत पीडित मुलीच्या आईने रेवदंडा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी विरोधात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. दरम्यान घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर कोर्लई ग्रामपंचायत कार्यालयात विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामसभेला सरपंच राजश्री मिसाळ, भगीरथ पाटील, प्रशांत भोई यांच्यासह सर्वपक्षीय नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी निषेध ठराव करण्यात आला. सर्वानुमते तो मंजूर करण्यात आला. त्याचप्रमाणे या घटनेतील आरोपीला जास्तीत जास्त आणि कठोर शिक्षा व्हावी यासाठी रेवदंडा पोलीस ठाण्यात निवेदन देण्याचा ठराव घेण्यात आला. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आले.
पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी MALHAR TV news subscribe करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.